आज नाराजीनाट्य बघायला मिळालेलं आहे. ते म्हणजे मविआनं वंचित बहुजन आघाडीचा अपमान केल्याचा आरोप वंचितचे उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकरांनी केलेला आहे. मुंबईतल्या ट्रायडंट हॉटेलमध्ये गेल्या 3 तासापासून मविआची बैठक पार पडतीये आणि यावेळी वंचितच्या प्रतिनिधींना 1 तासाहून अधिक वेळ बैठकीच्या बाहेर ठेवल्याची नाराजी ही पुंडकरांनी व्यक्त केलेली आहे. आम्ही ठरवलेला कॉमन मिनिमम प्रोग्राम मविआला दिल्यानंतर मला बैठकीच्या रूममधून बाहेर बसायला सांगितल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
एकत्र लढण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. आम्ही पुढाकार घेतलेला आहे की आपण एकत्र लढलो पाहिजे. परंतु दुर्दैवाने काय झालं की आम्ही जे त्यांना मुद्दे दिले त्या मुद्द्यांवर आम्ही चर्चा करतो म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेर थांबा आणि जवळजवळ 1 तास झाले आम्ही बाहेर बसलेलो आहोत, ते आतमध्ये बसलेले आहेत. आता खरं तर महाविकास आघाडीने आमच्यासोबत अशी वागणूक त्यांनी करायला नव्हती पाहिजे. दुर्दैवाने आम्ही आता बाहेर बसलेलो आहे, त्यामुळे आतमध्ये काय चालू आहे, त्यांचं काय ठरते आहे हे आम्हाला माहीत नाही.
म्हणजे तुम्ही निघून आलात, तुम्ही बैठकीतून निघून आलात.
मी निघून आलो तिथून. तुमचं ठरलं असेल तर आम्हाला सांगायला पाहिजे, मग आम्ही आमची स्टँड क्लिअर करतो. तुमचं ठरलं नसेल तर तेही आम्हाला स्पष्ट सांगायला पाहिजे की आमचं ठरलं नाही आहे. आता याच्यामध्ये जर तुमचं ठरत नसेल तर आमचा क्लिअर फॉर्म्युला 12-12चा आहे, त्याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. मग तुमचं ठरत नाही आहे, आमचा फॉर्म्युला क्लिअर आहे 12-12-12चा, त्याच्यावर त्यांनी काय अजून आम्हाला त्याच्यावर उत्तर दिलं नाही.